अर्क येता सहज पाया लागी विजय ध्वज मन तसे येणे महाराजान कवने अर्था झाले असे. आदित्य म्हणे ऐके वचन गोरक्ष शिष्टाई साधन करू पाहतालो तुझ कारण मचन देहा कारणे तरी मम बोलणे. आता चित्त द्यावे परमहिता महिषी पाठवी मच्छिंद्र देह आता तुष्ट करी गोरक्षा. तुम्ही तुष्ट केली आता असं नाथपंथे वाढेल प्रीत. ऐसे उत्तर बोलता आदित्य वीरभद्र बोलतसे. हे महाराजा ऐक वचन आम्हाशी दुःख दिले मच्छिंद्राने तरी आता गेली या प्राण नाही न दाऊ शवाते. जरी गोरक्ष झुंजला माते तरी सिद्ध होऊ युद्धाते. गोरक्ष जिंकून समरंगनाथ मच्छिंद्र सम करून ठेवू. उपरी बोले नारायण मच्छिंद्रे दुःख दिले तुम्हा कारण. तेव्हा तुमचा प्रताप पळून कवना ठाया गेलासे. आत्ता उचाट घडले ऐसे म्हणून क्रोध झाला मानसे. परी मच्छिंद्र जैसा तैसाची गोरक्ष प्रताप बळी असे की. तेव्हा मच्छिंद्र होता एक आता दोघे असती प्रतापार्क. ते कोपल्या सकळ धात कृतांत समयोजिती. येरू म्हणती असो तैसे परी कदान देऊ मच्छिंद्रास. यावरी बोले राजस आवडेल तैसे करावे. परी एक अनेक वचन तुम्ही उत्तरा मही कारण स्वर्गी करिता कंदन शिवलोकात पावेल की. मनसी की असे काय कारण तरी ते प्रतापी असती तीक्षण. कैलासगिरी पिष्टक होऊन खंड करतील क्षणार्धे. परी ते पाहून येथील वस्ती विनाश होईल सर स्वर्गाप्रती. मग त्या कोपे पशुपती शासन करील तुम्हाते. भव भवानी याती प्रीती करीती गोरक्ष मच्छिंद्राप्रती. पदा शरीर रजसवे चंडा चामुंडा हाती कैलासाते पाठविले. तरी आता शिवान कळ कळता मानेल तैशी करावी चित्ता चिंता. ऐशी गोष्ट आदित्य बोलता सर्व परी मानले. मग वीरभद्र म्हणे सर्व गणाशी तुम्ही युद्धा जावे सर्व महिषी. दुःख लागता काही रणाशी मी येतो मागून. मग अष्टभैरवगण अवश्य म्हणून करीती गमन. विमाने प्रत्यक्ष घेऊन शस्त्रास्त्राधिक उतरले. बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष येताची देखे नाथ गोरक्ष. मग चौरंगी ते बोले प्रत्यक्ष सावध होई मम वत्सा.
असो शिवगणेताची मही लोटते झाले शस्त्र प्रवाही. ते गोरक्ष पाहून त्या समयी वज्रास्त्र निर्मिले. वज्रास्त्र पातले लव न लागता सहस्र वेळा भवंते फिरता. तेने शिवगणाचे शरीर समजता अंगी लिप्त न होती. ते पाहून सकळ शिवगण योजिती अपार अस्त्रांकारण. तितुके ही अस्त्र उभय जन लक्ष धरुनी उडविती. अग्नि अस्त्र धूम्रास्त्र तयावरी प्रेरिती वातास्त्र. वातास्त्रावरी उग्रास्त्र प्रेरित झाले शिवगण. काळा अस्त्र आणि वज्रास्त्र महाकठीण स्पर्शास्त्र. तया माझी दानवास्त्र प्रळय करीत गाळा. ते पाहून गोरक्षनाथ प्रेरिता झाला जलदास्त्र. तया मागे पर्वतास्त्र लागो पाठ करीत असे. तया मागे खगेंद्र खगेंद्र अस्त्र, तया मागे संजीवनी अस्त्र. मग प्रेरी इंद्रास्त्र ते जाऊन या झगटले. विभक्तास्त्र देवास्त्र कठीण ती झगटले त्वरे करून. आयसे अस्त्र प्रेर परिपूर्ण गणास्त्र ते भंगिले. त्यात काय करी चौरंगीनाथ अळूची मोहन अस्त्र प्रेरित. ते संचरोनी गण हृदयात मग मिरवीत. पिसाटपणे सर्वाशी नाही देवान तेने न कळे आला कोण कार्य लागून. पिशाच वृत्ती भ्रमत रानो रान व्यर्थ फिरती झाले. त्यात अनेक चौरंगीनाथ प्रेरी प्रळय काळीचा वात. तेने गण समस्त वायू चक्री पडिले. तो वीरभद्र मागोनी चामुंडे सहित युद्धा लागी आला त्वरित. परी शिवगण पाहुनी अस्तव्यस्थित परमचित्ती क्षोभला. मग गांडीवाचे चमत्कारुणी बाण योजिले अपार गुणी. कामास्त्र ब्रह्मास्त्र कार्तिक तिनी विविध बाणी पाडितसे. तैसा प्रलय काळीचा वडवानळ तो यज्ञ न पावे कदा शीतळ. कन्याय शिवबाळ कोपा नळी विष्टीला. ते पाहुणी चौरंगीनाथ रती अस्त्र प्रेरित त्वरित. तेने कामास्त्र त्वरे निश्चित मूर्छित होऊन पडिले. यावरी दुसरे चौरंगीनाथ दशासुरी अस्त्र प्रेरित. ते पाहुनी नभी सुप्त झडझडोनी पळतसे. चित्ती म्हणे नोहे बरे वेद हरतील आता सर्व. शंकासुर प्रताप वर्णव पुन्हा उदय झाला असे. ऐसा विचार करून म्हणी ब्रह्मास्त्र दडले अदृश्यपणी. पुढे कामिनी अस्त्र चौरंगी नाथ प्रेरिता झाला लवलाये. ते पाहुनी कार्तिकास्त्र पळोनी लपवी मुखपात्र. परी चौरंगीचे पाच जन्यास्त्र प्रळय प्रळया लागी मिरविले. ते पाहून या भद्रजाती मत्स्यास्त्र योजिले परमनिगुती. तेने करुणी तदशस्त्र शांती अग्रसते मिरवले. परी परम कोपोनी तपोबळ तीव्रास्त्र योजिले तात्काळ. संजीवनी योजनी सबळ सकळ दानवा उठवले. ते दानव म्हणाल कोण कोण त्रिपु त्रिपुर सुंदराक्ष माल माली मल मृदुमान्य महिषासुर जालिंदर प्राज्ञ काळ यौवन घबक हिरण्यक्ष हिरण्यक्ष पसहित मुचकुंद बळी वक्रदंत रावण इंद्रजित कुंभकर्ण त्यात सिंहनाद भरित पाये. ऐसे सबळ राक्षस उठता विमान यानी सुरवर असता अतिभय मानवनी चित्ता विमानाते पळविती. कैचे युद्ध कैचे पाहणे पळती सूर भयभीत होऊन तेहतीस कोटी देवता कारण चिंता पार व्यापिली. म्हणती रावणे बंदी घातले दैवे दशरथे रामे सोडिले आता दैन्य भोगून आले दुःख पारे दवा. ऐसे होऊन भयभीत कंपे व्यापिले ते समस्त असो सुरवर जाऊन वैकुंठात निवेदित श्रीरंगा. मग तो दयाळ चक्रपाणी ऐसे ऐकोनी सुरवरवाणी मने भोग आला परतोनी अवतार दीक्षे कारणे. मग तो परमदचकुनी चित्ती शिवपाचारीला सुरवरा हाती बैसवनी स्वसंगती विचित्र करणी निरोपिली. म्हणे गोरक्ष केले अनुचितो पुन्हा विटुबिले दानव समस्त आत्ता दानव तरी रसातळा प्रथम सकळ नेतील की. एक एक दानवासाठी आपण मराया आलो झालो कष्टी कल्पवरी अवतार जेटी धरून या भिडलो तरी आता कैसे करावे निवटीतील कैलासा सकळ दानव. आत्ता मूर्ख तो वीरभद्र राव व्यर्थ द्वेषी मिरवला. मग सोडून वैकुंठाशी येथे झाले गोरक्षापाशी म्हणती बा विपरीत महिषी पुत्र हे काय मांडले. अरे एक एका राक्षसा लागी आम्ही श्रमलो बहुप्रसंगी अवतार घेऊन नाना रंगी हनन केले तयांचे. तरी आता कृपा करून अदृश्य करी दानवा कारण येणे म्हणे हे गुरु शिवा शवा आणून द्यावे आधी मज लागी. मग शिवे बोलावून चामुंडेशी मचिंद्र शवा ते आणविले महिषी म्हणे बा घेई आणि राक्षसाती संत शांत दृष्टी दाविका. वाचायचं का त्यांना?
अं, भाऊ तिकडे हो द्या त्यांना.